खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बाळापूर तालुका पत्रकार संघाच्यावतीनं गुणवंतांचा सत्कार. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित अकोला जिल्हा पत्रकार संघांतर्गत बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सत्कार समारोह तथा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार श्रीराम मंगल भवन, बाळापूर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून आमदार नितीन देशमुख, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा, प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ नेते माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, माजी आमदार नातिकोद्दीन खतीब, माजी आमदार बळीराम सिरस्कार, सेवक रामजी ताथोड, संदीप पाटील, शौकत अली मीरासाहेब, प्रमोद लाजूरकर, मनोहर रहाणे, रमेशजी ठाकरे, रामदासजी वानखडे, अनिल जुमळे यांच्यासह गुणवंत विद्यार्थ्यांसह पालक, श्रीमती धनाबाई विद्यालय येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी, विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.